श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बरेच जण विचारतात श्रोते हो की आपल्या आमच्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून कटकटी होतात आणि मोठे रुमांत रूपांतर त्याचे वादात होते. त्यांचा नवरा बाहेर सर्वांसोबत चांगला वागतो, मात्र घरात ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो चिडचिड करतो. मुलं देखील खूप चिडचिडपणा करतायत, हट्टीपणा करतायत. घराचं वातावरण असे असल्यामुळे मुलांचे देखील तेच परिणाम होतात आणि मुलं देखील तेच शिकतायत. तर मग या सर्व भांडणातून, या वादातून मी कशी बाहेर पडू, मी कसा बाहेर पडू, मी या घरात, आमच्या घरामध्ये सुखाचं वातावरण कसं तयार करू, कसं प्रसन्न वातावरण करता येईल मला, हा बऱ्याच मित्रांना, मैत्रिणींना, बहिणींना प्रश्न पडलेला असतो. आणि मग हाच प्रश्न घेऊन त्या ॲस्ट्रॉलॉजरकडे जा, एखाद्या जादूटोणावाल्याकडे जा आणि या भानगडीमध्ये त्यांचा घरातला पैसाही जातो, लक्ष्मीही जाते आणि घरात काहीही फरक पडत नाही आणि या माता भगिनी भटकत राहतात. तर आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला एक जालीम उपाय सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही आणि याचा रिझल्ट तुम्हाला फक्त तीनच दिवसात दिसेल. तुम्हाला तीन दिवसात जाणवेल की आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध झालेले आहे, प्रसन्न झाले आहे. तुमच्या घरात जी निगेटिव्हिटी तुम्हाला वाटत होती, असं वाटत होतं की तुम्हाला घरात थांबू नये, ही तुमची भावना निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये थांबावंसं वाटेल. तुमचे मुलं तुमचं ऐकायला लागतील, तुमच्या नवऱ्याची चिडचिड कमी होईल, तुमच्या दोघांमध्ये जे वादविवाद आहेत ते देखील कमी होतील. मी सांगणार आहे तशी तुम्ही सेवा जर केली तर सर्व तुमच्या मनाप्रमाणे होईल. तुमच्या नवऱ्याचे मन देखील घरामध्ये रमेल, तो तुमची काळजी करायला लागेल. त्याला जर कोणत्याही वाईट सवय असतील, व्यसन असेल तर ते देखील निघून जाईल. तर एवढी शक्ती मी तुम्हाला आज या व्हिडिओ जो उपाय सांगणार आहे त्याच्या सेवेमध्ये आहे. पण मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती तुम्ही अगदी मनापासून करायला हवी. एक दिवस केली, दुसऱ्या दिवशी नाही केली असे नाही चालणार. तुम्ही नित्यनेमाने ही सेवा करा. तुम्ही जास्त दिवस करू नका, पण ज्यावेळेस करणार आहात त्यावेळेस नित्यनेमाने करा. तुम्हाला जर फरक दिसायला लागले तर तुम्ही स्वतः ही सेवा कंटिन्यू करणार आहात, यामध्ये काहीही शंका नाही. माझ्या मनाप्रमाणे तुम्ही कमीत कमी एकवीस दिवस ही सेवा करा, तुम्हाला खरंच फरक जाणवेल. तुम्ही माझे आभार मानताल, यामध्ये काहीही शंका नाही. इकडे तिकडे भटकण्यापेक्षा, आपले आयुष्य हे दुःखाकडे जाण्यापेक्षा आपण जर थोडेसे स्वतः कष्ट केले, आपला थोडासा वेळ सुख आपला संसार सुखी करण्यासाठी दिला तर काहीच बिघडणार नाही आहे. आपण बराच वेळ फालतू गोष्टींसाठी वाया घातलेला असेल, घालणार असाल, घालत असाल तर, आणि जर आपले आयुष्य सुंदर होणार असेल तर त्यातली आपल्या दिवसातला फक्त एक तास दिला एकवीस दिवस तर काय बिघडणार आहे. फक्त आपल्याला करायचे काय आहे, सर्वात पहिले तुम्ही दत्त महाराजांना शरण जा. हो, भगवान दत्त गुरुशिवाय पर्याय नाही, गुरुशिवाय मोक्ष नाही. गुरु सर्वात पहिले तुम्ही दत्त गुरुची सेवा करा. दत्त सेवा, तुम्ही जर दत्तसेवेत आला नसाल तर तुम्ही दत्तसेवेमध्ये या आणि तुमचे आयुष्य कसे बदलते हे तुम्ही स्वतः अनुभवा. तुम्ही काहीही करू नका, काहीही करू नका. तुम्ही फक्त ही पूजा ती पूजा, हे हवन ते हवन करू नका. तुम्ही फक्त दत्त महाराजांचे नामस्मरण करा. घरामध्ये कुठेही तुम्हाला देवघरासमोर बसणे शक्य नसेल तर घरामध्ये कुठेही तुम्ही शांत जागेत बसा, दोन अगरबत्ती तिथे लावा, दत्त महाराजांना प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये अनावश्यक अशी चिडचिड होत आहे, घरामध्ये भांडण तंटे होत आहेत, आर्थिक परिस्थिती सुधारत नाही आहे, मी कितीही प्रयत्न केले आजपर्यंत तरीही माझी परिस्थिती सुधारत नाही आहे. दत्त महाराज, मी तुम्हाला शरण आलो आहे, आली आहे, मला या संकटातून बाहेर काढा, माझेही आयुष्य सुंदर बनवा, माझ्याही कुटुंबामध्ये प्रेम वाढवा, एकमेकांबद्दल आदर वाटू द्या. आणि आपल्यासमोर एक पाण्याने भरलेला ग्लास ठेवा आणि अगरबत्ती लावल्यापासून संपेपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. त्या ग्लासमध्ये जे पाणी ठेवले आहे त्याच्याकडे बघत काहीच वेळ लागणार नाही. वीस मिनिट लागतील, तीस मिनिट लागतील, चाळीस मिनिट लागतील, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. पण मी तुम्हाला लिहून देतो की तुम्ही जर ही सेवा केली, समोर पाण्याचा ग्लास ठेवून अगरबत्ती संपेपर्यंत श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप केला आणि त्यानंतर या पाण्यावरती एक फुंकर मारायची आहे आणि जी आपली विभूती पडली आहे अगरबत्तीची ती त्यामध्ये टाकायची आहे पाण्यामध्ये. आणि हे जे पाणी आहे, हे जे आपण घरामध्ये जे पाणी पितो त्या माठामध्ये, त्या हंड्यामध्ये, त्या टिपीमध्ये हे पाणी आपल्याला टाकायचे आहे. किंवा तुम्ही जर संध्याकाळी जेवण एकत्र करत असाल तर आपण जेवायला जे पाणी घेतो त्यामध्ये हे पाणी मिक्स करा आणि तुम्ही याचा चमत्कार बघाल. हळूहळू तुमच्या परिवारामध्ये प्रत्येकाच्या वागण्यामध्ये चक्क बदल दिसून येईल. तुम्हाला कोणताही जादूटोणा करायची नाही आहे, कोणतीही पोटली घालायची नाही आहे, काहीही परिधान करायचे नाही. फक्त हे नामस्मरणानेच अभिमंत्रित केलेले पाणी तुम्ही स्वतः सहित सगळ्यांनी पाणी प्या आणि तुम्ही तीन दिवसात चमत्कार पहा. श्रोते हो, तुम्ही जर खूप मनापासून केले तर तुम्हाला एका दिवसातच चमत्कार बदल दिसायला लागेल.
आणि जर तुम्ही ही सेवा कंटिन्यू एकवीस दिवस केली, एक्केचाळीस दिवस केली तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या घरामध्ये एवढे आश्चर्यकारक बदल श्रोते हो दिसायला लागतील की तुम्ही स्वतः म्हणाल की या तीस दिवसांच्या अगोदर माझा परिवार, माझे आयुष्य आणि आत्ताचे आयुष्य म्हणजे तुम्हाला देखील आश्चर्य वाटायला लागेल एवढा फरक तुम्हाला दिसून येणार आहे. आणि आपण यासाठी के काय केलेले आहे, फक्त दत्त महाराजांचे नामस्मरण, तेही तीस चाळीस मिनिट, एकही रुपया खर्च न करता आपले जे रोजचे कामे आहेत ते करता करताच पकडा, फक्त आपल्याला अर्धा तास नामस्मरण करून एक पाणी अभिमंत्रित करायचं आहे आणि ते आपल्या पूर्ण परिवाराला द्यायचं आहे पिण्यासाठी. एवढंच फक्त आपल्याला करायचे आहे आणि याचा बदल तुम्ही स्वतः बघाल. आणि आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला संध्याकाळी जेव्हा आपण घरात दिवा लावतो आणि मग सर्वात महत्त्वाचे, तुम्ही तिन्ही सांजेला दिवा लावत नसाल, लक्ष्मी मातेजवळ दिवा लावत नसाल, म्हणजेच आपल्या तुळशीजवळ दिवा लावत नसाल तर ते सुरू करा. जेव्हा आपण तिन्ही सांजेला देवघरात दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, त्या वेळेला पन्नास टक्के प्रॉब्लेम हा इथंच सॉल्व्ह झालेला असतो. नुसते हे जरी आपण काम केले तरी आपल्याला पन्नास टक्के फरक फरक जाणवेल, आपल्या घरातील दरिद्रता, चिडचिडपणा निघून जाईल. त्यामुळे नित्यनियमाने संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर आणि आपल्या देवघरामध्ये दिवा लावा आणि तीन वेळा संध्याकाळी दिवे लागल्या वेळानंतर तीन वेळा अगरबत्ती लावल्यानंतर आपल्याला घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे पठण करायचे आहे किंवा तारक मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि हे म्हणत असताना जी विभूती पडते अगरबत्तीची ती घ्यायची आहे आणि ती आपल्या संपूर्ण घरामध्ये फुंकर मारायची आहे. हे केल्याने काय होईल की जे आपल्या घरात वाईट शक्ती असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, कोणाच्या येण्याने किंवा कोणाच्या सोबत आलेली असेल किंवा कधीकधी आपल्यासोबत देखील वाईट शक्ती येते, ती जर आलेली असेल, जेव्हा तुम्ही रोज रोज असे कराल किंवा काल भैरव अष्टक तुम्ही तीन वेळा म्हणून याची विभूती घरात जर फुंकाल तर वाईट शक्ती आपल्या घरात थांबणार नाही, ती वाईट शक्ती निघून जाईल. आणि यामुळेही जर आपल्या घरात वाईट शक्तींमुळे भांडणं होत असेल, चिडचिड होत असेल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर ती देखील सुधारायला लागेल. किंवा तुमचेच जर कोणी वाईट करत असेल, तुमच्यावर सतत वाईट शक्तींचा मारा करत असेल तर त्या शक्ती निघून जातील. त्या ज्यांनी केल्या त्याच्यावरच उलट उलटतील आणि तुमच्या आयुष्यात कधीच वाईट शक्ती येणार नाहीत किंवा तुमच्या घरात चिडचिड होणार नाही, तुमचे मुलं हट्टी होणार नाहीत.
तुम्ही ही जर सेवा कंटिन्यू सेवा केली तर तुमच्या घरात वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह राहील. तुमच्या घरात जर कोणी आले तर ते सुद्धा तुम्हाला म्हणेल की तुमच्या घरात आल्यावर आम्हाला खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. जसं की मला देखील सर्वजण म्हणतात, जर कोणीही आलं तर तुमच्या घरात आम्हाला राहावं वाटतंय, प्रसन्न वाटतंय. तसंच तुमच्या देखील घरात मी जसं नित्यसेवा करतो, ज्या दत्त महाराजांच्या सेवा आहेत, मी तुम्हाला त्याविषयीची देखील पुढील व्हिडिओमध्ये माहिती देईलच. या दोन हजार सव्वीसमधील नवीन वर्षाच्या आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. हा दोन हजार सव्वीसमधील आपल्या चॅनलवर पहिलाच व्हिडिओ आहे उपायांचा. अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्याला त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायचे आहे. धन्यवाद.